नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कधी तुम्ही स्वतःला विचारले आहे का की स्वामींवर तुमचा किती विश्वास आहे? संकटकाळी तुमचा विश्वास डगमगतो का तुम्ही स्वामींच्या चरणी एकनिष्ठ राहता? स्वामींवरचा विश्वास ही फक्त भावना नाही, तर आपल्याला संकटाच्या काळातही उभे राहण्यासाठी ताकद देते. पण जेव्हा हाच विश्वास डगमगतो तेव्हा मनामध्ये भीती, राग आणि असुरक्षितता वाढते. श्रद्धा एकदा तुटली की परत जोडणे सोपे नसते. पण कधी विचार केला आहे का की आपल्या मनातील स्वामींवरचा विश्वास कमी होण्यामागे खरी कारणे काय असू शकतात? हा फक्त वेळेचा परिणाम असतो की आपल्या जीवनातील काही प्रसंग हळूहळू आपली निष्ठा ढासळवत असतात. काही वेळेला आपण प्रार्थना करूनही उत्तर मिळत नाही असे वाटते. कधीकधी इतरांच्या बोलण्यामुळे आपल्या मनामध्ये शंका तयार होते आणि नकळत स्वामींशी असलेले नाते आपणच कमजोर करत जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामींवरचा विश्वास कमी होण्यामागची कारणे काय असू शकतात आणि विश्वास वाढवण्यासाठी आपण काय केले पाहिजे. स्वामींवरचा विश्वास कमी का होतो? चुकीच्या अपेक्षा ठेवणे. बऱ्याच भक्तांचा स्वामींवरचा विश्वास त्यांच्या अपेक्षांवर आधारित असतो. लोकांना वाटते की स्वामींकडे गेल्यावर लगेच त्यांच्या समस्या सुटतील, आर्थिक स्थिती सुधारेल किंवा आजार बरा होईल. पण अध्यात्मामध्ये परिणाम लगेच दिसत नाहीत. ते वेळ, संयम आणि आपल्या कर्मांवर अवलंबून असतात. जेव्हा अपेक्षित चमत्कार लगेच घडत नाही तेव्हा लोकांचा विश्वास डगमगू लागतो. ही चूक टाळण्यासाठी अढळ श्रद्धा आणि संयम आवश्यक आहे. अडचणी आल्यावर श्रद्धा ढासळणे. जीवनामध्ये जेव्हा मोठ्या अडचणी येतात, आर्थिक संकट, नोकरी जाणे, आरोग्य बिघडणे, तेव्हा लोक विचार करतात की स्वामींवर विश्वास ठेवूनही हे का घडले? अशा वेळेला विसर पडतो की आध्यात्मिक मार्गावर सुख आणि दुःख दोन्हींचा स्वीकार हा महत्त्वाचा भाग असतो. कधीकधी संकटे ही आपल्या भूतकाळातील कर्मांची फेड असतात आणि ती टाळणे शक्य नसते. पण स्वामींचा आधार घेतल्याने ती सहज पार करता येतात. पण लोकांनाही समजत नाही. त्यामुळे अडचणी आल्यावर श्रद्धा ढासळू लागते आणि विश्वास डगमगतो. चुकीचा मार्ग निवडणे किंवा अधीरपणा करणे. अनेक भक्त एकाच वेळेला अनेक मार्गांचा अवलंब करतात. कधी एका गुरूंकडे, कधी दुसऱ्याकडे, कधी मंत्र बदलणे. यामुळे मन एकाग्र राहत नाही आणि परिणामही कमी दिसतात. अधीरपणामुळे काही लोक नामस्मरण किंवा ध्यान काही दिवस करून सोडून देतात. खरा विश्वास टिकवण्यासाठी एकाच मार्गावर एकनिष्ठ राहणे आणि दररोजची साधना करणे गरजेचे असते. खोटे दावे करणारे भोंदू लोक. काही ठिकाणी स्वामींच्या नावाखाली फायदा घेणारे लोक सापडतात. हे लोक स्वतःला स्वामींचे प्रतिनिधी म्हणून मानतात, पण त्यांचा उद्देश भक्तांकडून पैसा, भेटवस्तू किंवा इतर फायदे मिळवणे असतो. जेव्हा भक्तांना या फसवणुकीची जाणीव होते तेव्हा त्यांचा राग आणि अविश्वास थेट स्वामींवर पडतो. यासाठी भक्तांनी थेट प्रार्थना, नामस्मरण आणि स्वामींच्या मूळ शिकवणींवर लक्ष केंद्रित करणे गरजेचे असते. स्वामींबद्दलची चुकीची माहिती आणि अफवा.
आजच्या सोशल मीडियाच्या काळात स्वामींविषयी चुकीच्या गोष्टी, अफवा आणि अप्रमाणित कथा पसरवल्या जातात. ज्यांनी स्वामींबद्दल खोलवर अभ्यास केलेला नाही ते या गोष्टींवर लगेच विश्वास ठेवतात. स्वामींविषयी संपूर्ण माहिती नसल्यामुळे हळूहळू त्यांच्या मनातून आदर आणि विश्वास कमी होतो. यासाठी योग्य ग्रंथ, स्वामींचे चरित्र आणि श्रद्धास्थानातूनच माहिती घेणे आवश्यक आहे. समाजातील नकारात्मक चर्चा. आसपासचे लोक, सोशल मीडियावरचे गैरसमज किंवा टीका यामुळेही एखाद्याच्या श्रद्धेवर परिणाम होतो. काही जणांना वाटते की भक्ती म्हणजे फक्त चमत्कार असतो, पण अध्यात्म हा साधनेचा, संयमाचा आणि आत्मबोधाचा मार्ग आहे हे न कळल्याने त्यांचा विश्वास डगमगतो. धार्मिक अंधश्रद्धा किंवा चुकीच्या पद्धतींना बळी पडणे. काही लोक स्वामींच्या शिकवणीऐवजी अंधश्रद्धाळू लोकांच्या सल्ल्यानुसार चालतात. चुकीचे विधी किंवा पद्धती वापरल्याने परिणाम न मिळाल्यास विश्वास कमी होतो. फक्त स्वामींचे नाव घेऊन परिणामाची वाट पाहणे, पण प्रत्यक्ष साधना, नामस्मरण, सेवा न करणे यामुळे स्वामींशी आध्यात्मिक नाते घट्ट होऊ शकत नाही. स्वार्थी हेतूने भक्ती करणे. एखादा व्यक्ती फक्त स्वतःचा फायदा, पैसा किंवा पद मिळवण्यासाठी जर भक्ती करत असेल तर उद्दिष्ट पूर्ण न झाल्यास श्रद्धा तुटते. काही लोक स्वामींकडून फक्त तात्काळ चमत्कारांची अपेक्षा करतात. अपेक्षा पूर्ण न झाल्यास ते निराश होतात आणि हळूहळू विश्वास कमी होतो. संकटाच्या काळात संयम न ठेवणे. संकट आले की स्वामींकडून तात्काळ उत्तर हवे असे वाटते, पण विलंब झाला की स्वामींनी ऐकले नाही असा गैरसमज होतो. आध्यात्मिक धैर्याचा अभाव असल्यामुळे एखादा व्यक्ती जीवनात आलेल्या अडचणींमुळे मानसिकदृष्ट्या खचून जातो आणि स्वामींवर राग धरून दूर जातो. सेवा उपासनेला वेळ न देणे आणि सातत्य न ठेवणे. एखाद्या व्यक्ती रोजच्या व्यस्त जीवनामुळे नामस्मरण, ग्रंथवाचन किंवा सेवा उपासना करत नाही. संपर्क कमी झाल्यावर भावना आणि श्रद्धा दोन्ही कमी होतात. भक्तीपासून दूर गेल्यावर आत्मविश्वासही कमी होतो. नामस्मरण, सेवा, ग्रंथवाचन यामध्ये सातत्य नसल्याने मन हळूहळू दूर जाऊ लागते. स्वतःच्या चुकांमधून शिकण्याची तयारी नसणे. आध्यात्मिक मार्ग म्हणजे आत्मपरीक्षण. काही लोक स्वतःच्या चुका मान्य करत नाही आणि दोष स्वामींवर टाकतात. इतर गुरु किंवा देवीदेवतांबद्दल सतत तुलना करत राहणे. या देवाने दिले मग स्वामींनी का नाही असा विचार करत राहिल्याने, सतत तुलना केल्याने स्वामींशी असलेले नाते कमजोर होते. मानसिक अस्थिरता आणि बाह्य प्रभाव. सोशल मीडियावरील नकारात्मक कंटेंट किंवा धार्मिक वादविवादांमुळे मन गोंधळून जाते. काही लोक स्वामींच्या नावाने खोटे चमत्कार सांगतात आणि नंतर सत्य उघड झाल्यावर लोकांचा विश्वास कमी होतो. खऱ्या मार्गदर्शकाऐवजी ढोंगी लोकांवर विश्वास ठेवल्याने भक्तीवर शंका येते. इतरांच्या नकारात्मक अनुभवांचाही प्रभाव होऊ शकतो, जसे की काही लोकांचे अपयशी अनुभव ऐकून स्वतःची स्वामींवरची श्रद्धा कमी होऊ लागते. आपल्या स्वतःच्या अनुभवाला सोडून इतरांच्या टीका किंवा अफवांवर विश्वास ठेवल्याने मनामध्ये शंका निर्माण होतात. ही सर्व स्वामींवरचा विश्वास कमी होण्याची महत्त्वाची कारणे आहेत.
आपण जी काही सेवा करतो किंवा भक्ती करतो त्याची खरी ताकद आणि परिणाम हा विश्वासाशिवाय शक्य नाही. जर मनात विश्वास नसेल तर केवळ बाह्यकृती केल्याने त्याचा काहीच उपयोग होत नाही. म्हणूनच सर्वप्रथम आपल्या मनामध्ये स्वामींवरचा मजबूत विश्वास निर्माण करायला हवा. त्यानंतरच सेवा, भक्ती याचा पूर्ण अनुभव मिळू शकतो. विश्वास म्हणजे आत्मविश्वास आणि श्रद्धा, ज्यामुळे संकटामध्येही मन स्थिर राहते आणि भक्ती फलदायी होते. त्यामुळे स्वामींवरचा विश्वास बळकट करण्यासाठी आपण काय करू शकतो? स्वामींवरचा विश्वास एका दिवसात वाढत नाही, तो हळूहळू तयार होतो. सर्वप्रथम तर जशी स्वामींची इच्छा याप्रमाणे आयुष्य जगायला पाहिजे. कितीही कठीण प्रसंग आले तरी धैर्य आणि श्रद्धा टिकवायला हवी. स्वामींचे नियमित नामस्मरण करावे. त्यांच्या नावाचा जप, ग्रंथवाचन हे सर्व मनाला शांती देणारे असते. जेव्हा आपण सतत स्वामींचा विचार करतो तेव्हा मनातील शंका कमी होतात आणि श्रद्धा वाढते. सेवा उपासनेसाठी अधिकचा वेळ देणे शक्य नसेल तर स्वामींचे नाव मनामध्ये जपत राहावे. नामस्मरणाने मन शांत होते आणि अडचणींना तोंड देण्याची ताकद वाढते. स्वामींच्या जीवनकथा, त्यांचे उपदेश, त्यांचे ग्रंथवाचन किंवा त्यांचे व्हिडिओ पाहिल्याने मनाला मार्गदर्शन मिळते आणि विश्वास वाढतो. स्वामींच्या शिकवणींचा नीट अभ्यास करा. त्यामुळे आपल्याला त्यांचा मार्ग समजायला मदत होते आणि स्वामींवरचा विश्वास अधिक दृढ होतो. कोणतीही अपेक्षा न ठेवता मनापासून भक्ती करावी. केवळ औपचारिकता नाही, तर मनापासून स्वामींच्या कृपेची प्रार्थना करा. जेव्हा आपण मनापासून प्रार्थना करतो तेव्हा मनाला एक वेगळी ऊर्जा मिळते आणि विश्वासही वाढतो. स्वामी मार्गामध्ये धैर्य ठेवणे खूप आवश्यक आहे. जीवनात अनेक अडचणी येतात, पण त्या काळामध्ये स्वामींवरचा विश्वास सोडू नका. संकटामध्येही त्यांचे नामस्मरण करा आणि मनशांती मिळवा. शक्य असल्यास महाराजांच्या मंदिरात जाऊन भक्ती करा, दर्शन घ्या. प्रत्यक्ष भेटल्याने, त्यांच्या चरणी नमन केल्याने आपले मन आध्यात्मिकदृष्ट्या सशक्त होते. इतर भक्तमंडळींशी संपर्क ठेवा, त्यांच्या अनुभवातून प्रेरणा घ्या, एकमेकांना प्रोत्साहित करा. यामुळे आपली श्रद्धा अधिक प्रगल्भ होते. स्वामींविषयी लोक काहीही नकारात्मक बोलू शकतात, पण त्यावर आपल्या मनाने ठाम निर्णय घ्यायला हवा. इतरांच्या नकारात्मकतेचा आपल्या मनावर परिणाम होऊ देऊ नये. सातत्य आणि धैर्य ठेवून श्रद्धा वाढवली तर विश्वास नक्कीच मजबूत होतो आणि मनही स्थिर राहते. स्वामींच्या कृपेवर आणि मार्गदर्शनावर संपूर्ण विश्वास ठेवणे आणि आपले मन स्थिर ठेवणे हे आपल्याच हातात आहे. म्हणूनच स्वामींवरचा विश्वास वाढवणे हे आपल्या स्वतःच्या प्रयत्नांवर आणि मनोबलावर अवलंबून असते. हे सर्व करून आपण स्वामींवरचा विश्वास अधिक मजबूत करू शकतो. स्वामींवरचा विश्वास कमी होण्यामागे स्वामींचा दोष नसतो, तर आपल्या अपेक्षा, अधीरपणा आणि चुकीच्या प्रभावांचा परिणाम असतो. खरी श्रद्धा ही परिस्थितीवर अवलंबून नसते. स्वामींवरचा विश्वास टिकवण्यासाठी मूळ शिकवणींचा अभ्यास करा, संयम ठेवा, खोट्या अफवांपासून दूर राहा आणि साधना आणि नामस्मरण सुरू ठेवा. जेव्हा आपण आपल्या श्रद्धेला तर्क, संयम आणि साधनेचा आधार देतो तेव्हा कोणत्याही परिस्थितीमध्ये आपला विश्वास डगमगू शकत नाही.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामींवरचा विश्वास कमी होण्यामागची कारणे काय आहेत आणि आपण त्यावर काय उपाय करू शकतो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.